घ्या सॅम्पल घ्या,
हात काढायचे का?
सॅम्पल घ्या, दोन्ही पण घ्या. ए, थांब, सॅम्पल घ्या आधी, सॅम्पल घे, बंद कर.
सॅम्पल घ्या,
ऐका, रडा रडा रडू दे, रडू दे, रडू दे.
रडू द्या, रडू द्या, रडू द्या.
समाजासाठी रडायला रडू दे.
हा, काय नाही, कोणासाठी चालू आहे? सगळं समाजासाठी चालू आहे.
करू का धिंगाणा?
100% खरी गोष्ट आहे.
तुम्हाला सांगतो, बघू का तुम्हाला काय समजायला लागलं का काय नाही समजायला लागलं? तुमचा जीव तुमचा नाही, आता समाजाचा आहे.
तुम्ही आता
तुमचा जीव तुमचा नाही, समाजाचे तुम्ही.
समाजाला देऊन टाकलेलं आहे आता. पाटील
दादा ऐका हो.
ते थांबून पण लगेच.
दादा तुम्हाला ऐका लागणार आहे.
ऐका लागत आहे पाटील, ऐका लागत आहे.
5 मिनिट ऐकावंच लागेल तुम्हाला पाटील, आमच्यासाठी.
आमच्यासाठी ऐका.
घ्या सॅम्पल घ्या,
हात काढायचे का?
सॅम्पल घ्या, दोन्ही पण घ्या. ए, थांब, सॅम्पल घ्या आधी, सॅम्पल घे, बंद कर.
ऐका, रडा रडा रडू दे, रडू दे, रडू दे.
रडू द्या, रडू द्या, रडू द्या.
समाजासाठी रडायला रडू दे.
हा, काय नाही, कोणासाठी चालू आहे? सगळं समाजासाठी चालू आहे. सलाईन लावल्याने काही होत नाही. अरे सॅम्पल RL पाहिजे होतं.
सॅम्पल घेतो.
नाही घेतलं ना सॅम्पल, दुसरीकडून घ्या. सॅम्पल घेतलं?
रडू नका.
हा हा.
बरं रडा.
थांबा थांबा.
तुम्ही सगळं समाजासाठी करायला.
समाज रडतो इथं, पूर्ण महाराष्ट्र रडायला लागलाय तुमच्यासाठी.
तुमच्या जीवावर आहेत आम्ही सगळे, तुम्ही पाहिजे तर बाकी काय घेणं देणं नाही.
समाजाची प्रॉपर्टी आहे ती
कोणाचं घेणं देणं नाही आम्हाला काही. तुम्ही काय एकट्याचे नाहीत, सगळ्या समाजाचे तुम्ही.
समाजाची आहे, तुम्ही समाजाची प्रॉपर्टी झाली आहे. हा,
आउट साईड, आउट साईड, out side.
जाते जाते जाते, व्यवस्थित आहे, बरोबर आहे. लावा फक्त स्टिकिंग लावा, पुसून घ्या आधी, पुसून घ्या, नंतर घे दुसऱ्या ठिकाणून. सुई छोटी होती.
सुरुवातीला प्रेस झालेली असेल पण आता येईल.
हा,
बघ बरं तू रुद्रा,
नाही नाही नाही, हा वेन
चालू आहे, चालू आहे. फक्त इकडचं प्रेशर सोडा.
हा सोडा.
दादा, दादा, अण्णा हात सोडा. दादा हात हळू घ्या.
हलू नका दादा. वाढा दादा, वाढा.
बरोबर आहे सर, जाते, बरोबर आहे सर, जाते. लावून द्या, स्टिकिंग लावून द्या.
दादा रडू नका.
हा, नाही नंतर स्लो करू, स्लो करू, स्लो करू, थांबा थोडं, 2 मिनिटं स्लो करू. काय प्रॉब्लेम नाही.
सगळ्याला क्षमा करावा, पण आता काही पर्याय नाही.
ए ती गादी गादीवर कर ना थोडी, गादीवर कर ना, कर ना गादीवर थोडी, कर गादीवर धरून राय.
धरून बस.
आता स्टेजवरली गर्दी खाली करा बरं. अण्णा, डॉक्टर शिवाय कोणी नाही राहत.
स्टँड इकडे घे, स्टँड इकडे घे.
महाराज आणि डॉक्टर.
इकडे घे, माझ्याकडे घे.
मॅडम स्लो करा मॅडम. मॅडम स्लो करा, रुद्र स्लो कर जरा, स्लो कर.
गर्दी कमी करा, हवा सोडा.
बाप्पा बाप्पा बाप्पा, हवा येऊ द्या. स्लो करा, स्लो कर, स्पीड स्पीड कमी कर थोडं कमी. हा, बस, वाढवा थोडी, वाढवा थोडी वाढवा.
हे ओपन कर. हा ना.
चला, बाकीचा गर्दा खाली या.
थोडं वाढव, थोडं वाढव. हा, थोडं थोडं कमी कर. बस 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 बस. आणि हे दे, पॅन 40 दे.
सरपंच
खाली बसा हो.
बाबा तुम्ही बी बरं का? म्हणजे ते काही वळवळ करायला लागले.
थ्री वे टाकून पॅन सेट देऊन टाका, विटको बॉक्स टाकून द्या.
रुद्र, त्यातून सगळं काढ.
विनंती करा.
श्रीराम भाऊ, श्रीराम भाऊ, बाकीचे हे खाली आता दोघं तिकडे राहा फक्त.
बरं बरं. थ्री वे आहे का?